नमस्कार, गप्पा बिप्पा या कार्यक्रमात मी प्रशांत सागवेकर तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. सेलिब्रिटींबरोबर ती गप्पा असा हा आपला एक छान गप्पा बिप्पा असा कार्यक्रम आहे आणि दरवेळेला माझा प्रयत्न असा असतो की एका वेगळ्या अभिनेत्याला किंवा वेगळ्या अभिनेत्रीला या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्यासमोर आणावं आणि त्यांची जी मतं आहेत किंवा त्यांचं करिअर आहे, त्यांनी केलेला जो काही प्रवास आहे त्यांच्या आयुष्यामधला, हा सगळा प्रवास तुमच्यासमोर छानपैकी मांडावा आणि त्यातून जी काही नवीन येणारी पिढी असेल म्हणा, नवीन प्रयत्न करणारे आपले नवीन नवीन कलाकार असतील म्हणा, त्या सगळ्यांना काहीतरी घेता यावं आणि हे अनुभव जे आहेत या अनुभवांचं जे शेअरिंग आपण म्हणतो ते शेअरिंग खूप छान पद्धतीनं आपल्या प्रेक्षकांबरोबर ती व्हावं असं ह्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आज या कार्यक्रमामध्ये मी आमंत्रित केलं आहे अभिनेत्री योगिनी चौक हिला आणि अभिनेत्री असली तरी ती माझी खूप छान मैत्रीण आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही एकमेकांना खूप जवळून ओळखतो. तिनं अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये घालवली आहेत. थिएटरपासून तिनं आपल्या करिअरची सुरुवात केली आणि थिएटरशी जोडलेला जो माणूस आहे हा माणूस नेहमी समाजाशी कनेक्ट असतो, थेट कनेक्ट असतो असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे आज योगिनीला ऐकताना खूप मजा येणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चितपणानं हा कार्यक्रम पूर्णपणे पहा असं मी तुम्हाला सांगेन. योगिनी, स्वागत आहे तुमचं कार्यक्रमामध्ये, अगदी मनापासून स्वागत.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
खरं तर आपण खूप दिवसांनी भेटतोय, पण तरीसुद्धा मी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात तू काय करतेस या प्रश्नाने करणार आहे, कारण प्रेक्षकांना नेहमी उत्सुकता असते की त्यांच्या आवडीचे कलाकार हे नवीन काय करत असतात, थिएटर करत असता, मालिका करत असता, चित्रपट करत असता आणि वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समधून वेगवेगळी कॅरेक्टर्स उभी करत असता. सध्या तुझं काय सुरू आहे?
सध्या अ, माझी थिएटरची नाळ तर जो जोडलेली आहेच लहानपणापासूनच, त्यामुळे सध्या माझं थिएटर तर सुरू आहेच.
हो,
माझं व्यावसायिक रंगभूमीवर नाटक सुरू आहे संज्या छाया, आणि अ, त्यासोबतच अ, आत्ता स्टार प्रवाहावर अबोली नावाची मालिकाही मी करते.
वा, बर. आणि आता या सगळ्यात बेसिक प्रश्न, खरं तर ज्या वेळेला आपण, मी आत्ताही जे म्हटलं की थिएटरशी कनेक्ट असणं, तुला काय वाटतं की आयुष्यामध्ये ज्यांना कलाकार व्हायचं आहे किंवा ज्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे, थिएटरचा किती महत्त्वपूर्ण पार्ट असतो या सगळ्या क्षेत्राशी निगडीत?
खूप सुंदर प्रश्न आहे. <laughs> अ, मला वाटतं थिएटर हे आपलं व्यक्तिमत्व उभं करण्यासाठी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतं. कारण अ, मला वाटतं थिएटर हे आपल्याला आपल्या मुळांकडे घेऊन जातं आणि ज्याची मुळं घट्ट त्याचा डौलदार वृक्ष व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे अ, कारण काय आहे, अ, मी सांगेन लहानपणापासूनच आपल्याला ज्या ज्या काही पंचेंद्रियांवर काम करायला करणं आवश्यक असतं ते सगळं ज्ञान आपल्याला त्या थिएटरच्या अभ्यासक्रमातून मिळतं असं मला वाटतं. म्हणजे संपूर्ण आपल्या पंचेंद्रियांचा वापर, त्याच्यानंतर एक थर्ड I नावाची जी कॉन्सेप्ट आहे की तुम्ही स्वतःकडे पाहणं, स्वतः स्वतःकडे पाहणं की आता मी अशी बसली आहे तर मी कशी, माझं पोश्चर कसं दिसतंय, मी अशी बसल्यानंतर मी ग्रेसफुल दिसतेय का, हे माझं मलाच बघता आलं पाहिजे. सो हे जे थर्ड I view आहे तो मला वाटतं अतिशय व्हास्ट झाला माझा या थिएटरच्या अभ्यासक्रमातून. मी अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समध्ये प्रशिक्षण घेतलं नाटकाचं. मी रुईयामध्ये शिकले, बी ए केलं आणि त्याच्यानंतर मास्टर्स मी अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समध्ये केलं. तर त्यानंतर मी थिएटर ऑफ रेलेव्हन्सची पण जवळजवळ सहा वर्ष नाटकं करत होते आणि पुन्हा व्यावसायिक रंगभूमीवर तर कंटिन्यू अनेक वर्ष झाले मी काम करते. पण या सगळ्या अनुभवातून, या अनुभवांनी मला खूप समृद्ध केलं. कारण थिएटर जिवंत कला आहे ना, नाटक ही जिवंत कला आहे.
खरंय,
त्यामुळे तो जिवंतपणा, तो रसरशीतपणा मी प्रत्येक वेळी अनुभवते. आणि आपण खेळ म्हणतो, नाटक हा खेळ आहे, त्यामुळे प्रयोग म्हणतो, त्यामुळे ही प्रयोगशाळा आहे आणि या प्रयोगशाळेमध्ये तुम्हाला चुकायचीही मुभा असते, संधी असते आणि ती चूक सुधारण्याची सुद्धा संधी असते.
अगदीच प्रयोग म्हणतो.
त्यामुळे मला हे फार इंटरेस्टिंग आहे हे माध्यम खरं तर नाटक, कारण त्याच्यामध्ये आपली क्रिएटिव्हिटी, आपली सृजनशक्ती, आपली कल्पनाशक्ती वाढीस लागते.
निश्चित
कारण प्रत्येक खेळ नवा, प्रत्येक प्रयोग नवा, तुम्हाला लाईव्ह प्रेक्षकांची दाद मिळते. ती दाद तुम्ही घेऊन इवन काय म्हणतात त्याला स्पॉन्टॅनिटी, अचानक काहीतरी घडतं. आणि मुळात मला काय वाटतं, थिएटर हे जगायला शिकवतं, कसं जगावं. कारण बघा ना आता म्हणजे एखादा प्रसंग, कठीण प्रसंग जर आपल्यासमोर आला किंवा कोणीतरी आपल्याला समोर अपमानास्पद वागणूक दिली तर त्यावर एखादं पात्र आपण कधी केलेलं असेल तर ते कसं रिॲक्ट होतं, ते करताना त्या पात्राचा आपण केलेला विचार, म्हणजे आपले ऑब्झर्वेशन, आपण लोकांना भेटतो, माणसांच्या जास्त जवळ जातो, ऑब्झर्वेशन वाढीस लागतं.
नक्की.
त्याच्यानंतर कठीण प्रसंगांना सामोरं जायची जी ताकद आहे ते थिएटर निर्माण करतं. पुन्हा जबाबदारीची जाणीव, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्ही स्टेजच्या मागेच काम करताय आणि तुमच्यावर जबाबदारी दिली आहे की तिसरी घंटा झाल्यानंतर तुला पडदा सरकवायचा आहे, बास, बाकी तुझं काही काम नाही आणि विंगेतल्या आर्टिस्टना पाणी द्यायचंय, इतकं साधं काम आहे. हे सुद्धा किती महत्वाचं आहे हे मला सांगायचंय की तिसरी घंटा झाल्यानंतर समजा पडदा उघडलाच नाही बराच वेळ, तर प्रेक्षक टाळ्या वाजवायला सुरुवात करतील आणि त्या टाळ्या कौतुकाच्या नसतील.
म्हणजे
म्हणजे थोडक्यात आपल्याला असं म्हणायला लागेल की आपण एवढे कनेक्ट, आपलं आयुष्य <clears throat> आणि थिएटरचा एक्सपिरियन्स हा जो काही थेट कनेक्ट आहे तो आपल्या थेट आयुष्याशी कनेक्ट आहे असं मला म्हणायला हरकत नाही.
आ आयुष्याशी निगडीत आहे.
आत्ताचं काय झालं माहिती आहे का, आत्ता आपण तू मी आपण सगळेच जण या काळामध्ये जगतोय ज्याला आपण तंत्रज्ञानाचं काळ म्हणतोय किंवा नेटवर्किंगचा काळ म्हणतोय, की ज्या काळामध्ये आपण सगळेजण मोबाईल, टॅबलेट्स, गॅझेट्सवरती आहोत.
हम्म. करेक्ट.
आता हे करत असताना असं झालंय की <clears throat> प्रेक्षकांशी असणारा जो ॲक्सेस आहे कलाकारांचा हा थेट झालाय मोबाईलमुळे.
हम्म.
तुम्ही तुमच्या हातातला मोबाईल समोर सेल्फी लावलं म्हणा किंवा अगदी समोर स्टँडवरती उभा केला तर तुम्ही जे काही करताय ते डायरेक्ट प्रेक्षकांशी कनेक्ट होऊ शकतो. मात्र हे करत असताना आपल्यातला कच्चेपणा जो आहे तो कच्चेपणा तसाच्या तसा, म्हणजे रॉनेस जो आहे आपण तो जातो.
आ.
तर त्या बाबतीत तुझं काय मत, काय करायला पाहिजे आत्ताच्या पिढीनं म्हणा किंवा आत्ता जी नेटवर्किंग सॅव्ही, नेट सॅव्ही असणारी जी पिढी आहे ज्यांना करिअर करायचं आहे या सगळ्यामध्ये?
<laughs> खरं सांगू तर अ, जसं म्हणतात ना, हे नेटवर्किंग किंवा आता जे जे तंत्रज्ञानाचं युग आहे, हे तर मला फारच उत्तम वाटतं आणि हे अ, शापही आहे आणि वरदानही आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
अ, त्यामुळे दोन्ही बाजूंनी आपण याच्याकडे बघायला हवं. आपण त्या तंत्रज्ञानाचा कितपत वापर करतो आणि कसा वापर करतो हे फार महत्त्वाचं आहे. आत्ताची मुलं आहेत त्यांना अ, आत्ताचेच काय, सगळ्याच काळातल्यांना लोकांना हे झटपट यश मिळवणं अ, खूप आवडतं आणि का नाही आवडणार. पण मला वाटतं की त्याच्या मागे अभ्यासपूर्णरित्या आपण यात उतरणं गरजेचं आहे. तंत्रज्ञान तंत्रज्ञानाचा वापर करताना सुद्धा मला असं वाटतं की तुम्ही त्याला किती त्याच्या मागचा एक पूर्ण विचार जर थॉट त्याच्या मागे असेल तर ते उत्तमच आहे की. पण आज जर तुम्ही झटपट या गोष्टीच्या मागे लागलात तर मात्र तुमचा तो ते उघडेपण कुठेही दिसणारच आहे, कुठल्याही क्षेत्रात, नुसतं तंत्रज्ञानाच्या नाही तर कुठल्याही क्षेत्रात तर दिसणारच आहे. त्यामुळे अभ्यास हा नेहमी महत्त्वाचाच आहे असं मला नेहमीच वाटत आलंय.
तिन्ही क्षेत्रात तू आवरलीस, थिएटर पण करतेस, मालिका पण करतेस, फिल्म्स पण करतेस, पण याच्यातलं जे क्षेत्र आहे ही सोपं म्हणा किंवा आव्हानात्मक म्हणा सगळ्या दृष्टिकोनातून असं कोणतं वाटतं आणि ते का?
हो. असं नाही सांगता येणार. प्रत्येक क्षेत्र आव्हानात्मक आहे, प्रत्येक क्षेत्र अवघड आहे आणि प्रत्येकाचं एक विशिष्ट त्याची काय म्हणतात पातळ्यांवर आपण काम करत असतो. जसं थिएटरमध्ये तुमचं संपूर्ण तुमची पूर्ण व्यक्तिमत्वच दिसतं. बरं, तुमचं व्यक्तिमत्वही असतं आणि त्या पात्राचं व्यक्तिमत्व तुम्हाला उभं करायचं असतं. म्हणजे ती एका दुहेरी जे काही तुम्हाला उभं करायचं असतं ते फारच आव्हानात्मक आहे. त्यामुळे थिएटर हे उत्तम तुम्हाला काय म्हणतात, ॲज अन ॲक्टर तुम्हाला घडवण्यासाठीचा एक उत्तम मार्ग आहे, यात शंकाच नाही. सिरियल या माध्यमात काम करताना तुमचं हे हे जे आहे हे खूप महत्त्वाचं असतं. तुमचे डोळे, तुमचं स्पीच, तुमचे उच्चार, तुमचे शब्द, तुमचं प्रोनाऊन्सिएशन, तुम्ही प्रेक्षकांपर्यंत किती इफेक्टिव्हली पोचताय हे खूप महत्त्वाचं असतं. डोळे खूप महत्त्वाचे असतात, त्यामुळे या संपूर्ण भागाला खूप महत्त्व आहे. आणि फिल्म तर म्हणजे बापरे, मला फिल्मचं कौतुक काय वाटतं करताना की तुम्हाला आज दोन नंबरचा सीन करायचा असतो आणि थोड्या वेळाने तुम्हाला छप्पन नववा सीन करायचा असतो. सो मध्ये जे काय घडलंय ते तुम्हाला इमॅजिन करावं लागतं. म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये आव्हानं भरपूर आहेत आणि मजा तर फारच येते म्हणजे हे करताना.
मी वेगळ्या विषयाकडे जाणार आहे.
हां
आत्ता आपण सोशल समाज माध्यमांबद्दल बोललो. <clears throat> अनेक वेळेला असं होतं की या समाज माध्यमांमधला जो रील्स नावाचा प्रकार आहे त्या प्रकाराकडे हल्ली खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फ्लेवर्स आपल्या समोर येत आहेत.
हां <laughs> हां
काही स्त्रिया, काही मुली याच्यामध्ये आपल्याला अंगप्रदर्शन करताना दिसतात.
हम्म हम्म
काही अशा पद्धतीच्या वेगळी रील्स आपल्या समोर येत आहेत की ज्याच्यावरती फार ट्रोलिंग होत जातं खाली. पण ट्रोलिंगला सुद्धा निगेटिव्ह ट्रोलिंग नावानं वेगळ्या ट्रेंडमधून स्वीकारणारी लोकं आहेत.
हो.
निगेटिव्ह पद्धतीनं अशा पद्धतीची जी रील्स येतात, तू एक स्त्री आहेस आणि अशा पद्धतीनं ज्या वेळेला एखादं रील समोर येतं, तू कसं पाहते या सगळ्या गोष्टींकडे किंवा तुझी रिॲक्शन काय असते?
सी, एका बाजूला म्हणजे माझा मला तर कधी ट्रोलिंगचा सामना करावा लागला नाही आजतागायत तरी, त्यामुळे I am blessed. पण या ट्रोलिंगकडे आता मी कसं बघावं असं जर विचार केला तर मला असं वाटतं की काय आहे, पॉझिटिव्ह बोलणारे पण असतात, निगेटिव्ह बोलणारे पण असतात, पण आपल्यावर आहे की आपण कसं घेतो. त्यामुळे मुळात तर आपण आपल्याला अधिक सक्षम करणं मला सगळ्यात आधी महत्त्वाचं वाटतं. आणि मला वाटतं आपण सुद्धा बघताना विचार करावाच का की एखादी रील पोस्ट करताना आपल्याला ते बघताना बरं वाटतंय का, काय वाटतंय, याचा विचार मला वाटतं आपणही करायला हवा की ते कसं दिसणार आहे आणि त्याच्या होणाऱ्या परिणामांची तयारी जर आपली असेल तर म्हणजे बरेच लोक बऱ्याच लोकांना ट्रोल केलं जातं आणि फार वाईट वाईट अश्लाघ्य कमेंट्स असतात. मी काही वाचलेल्या सुद्धा आहेत, काही पाहिलेल्या आहे, काही इंडस्ट्रीतल्या लोकांना सुद्धा खूप विचित्र वाईट पद्धतीने ट्रोलिंग झालेलं आहे. पण मी असं म्हणते की त्या <laughs> अतृप्त आत्म्यांकडे काय <laughs> आपण म्हणजे त्यांना उलट म्हणावं की गॉड ब्लेस you.
नाही, पण ट्रोलिंग, तुला काय वाटतं की ट्रोलिंग ही आता अपरिहार्यता आहे? आपण सगळ्यांनी ॲक्सेप्ट करून, म्हणजे जसं म्हणतो ना की आता आता ठीक आहे, आता आहे गॅझेटमधला तो एक पार्ट आहे, तो तो ॲक्सेप्ट करून चालायला हवा.
हो.
चालायला हवं. आता काय म्हणजे त्याला खरंच काही पर्याय नाही आहे, कारण यांना आपण रोखू शकत नाही. त्यामुळे आपण स्वतःवर कॉन्फिडंट राहणं आणि आप आपल्या गोष्टींवर केलेल्या कामावर विश्वास असेल तर कोणी काही बोलू दे, तुम्हाला पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही कमेंट्स येणारच आहेत, कारण त्यांना तुम्ही रोखू शकत नाही. त्यामुळे
हा बदललेला जो ट्रेंड आहे, म्हणजे आता काय होतंय की तू एक आर्टिस्ट आहेस, एक अभिनेत्री आहेस. अभिनेत्री म्हटलं की नाटक, मालिका, चित्रपट या तीन क्षेत्रापुरतं आपण किंवा फार फार तर जाहिराती या भोवती आपण सगळेजण तुम्ही आत्तापर्यंत होतात.
हो. हम्म.
पण आता त्याच्यामध्ये ओ टी टी ॲड झाला आहे आणि तो एक वेगळा भाग आहे.
हम्म.
ओ टी टीवरती काय चालेल किंवा कशा पद्धतीनं ते घेतलं जाईल, कशा पद्धतीनं त्या सिरीज बघितल्या जातील हे सांगू नाही शकत.
बरोबर.
बरं, तो असा विषय आहे की तो गॅझेट आहे आणि ते हातात आहे प्रत्येकाच्या, त्यामुळे तो पर्सनल चॉईस होऊन गेलेला आहे.
हम्म. हो.
तर या सगळ्याकडे तू कसं पाहतेस?
मला फार आनंद होतोय की अभिनेत्या अभिनेत्यांसाठी अभिनेत्रींसाठी ओ टी टी प्लॅटफॉर्म्स निर्माण झालेले आहेत, कारण प्रचंड प्रयोगशीलता या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर आपल्याला अनुभवता येते, पाहायला मिळते. पूर्वी काय होतं की आपल्याला फक्त सिनेमा आला, काही आलं आलं की ते फक्त टी थिएटरमध्ये जावं लागायचं सिनेमा पाहायला. स्पेशली सिरियल्सच अशा होत्या की ज्या गावोगावी खेडोपाडी पोहोचायच्या. पण आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आल्यामुळे आणि प्रत्येकाकडे ॲप्स असल्यामुळे आपण ॲज अन ॲक्टर तुम्ही गावोगावी प्रत्येक लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक घराघरात पोहोचलेले आहात. तर तो एक फायदा मला या प्लॅटफॉर्मचा, या मोबाईल गॅजेटचा आलेला तो दिसतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ओ टी टी प्लॅटफॉर्ममध्ये खूप जास्त ओपननेस आहे आणि त्यामुळे एक्सप्लोरेशनला खूप वाव आहे. त्यामुळे उत्तम उत्तम कंटेंट्स ज्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आहेत की काही आता जसं मालिकांमध्ये असं होतं की फॅमिली ओरिएंटेडच आपण जास्त दाखवू शकतो, पण ओ टी टीमध्ये असं आहे की तुम्ही प्रत्येक स्तरावर लेवल, खूप लेवल्स आहेत त्याच्या, आणि त्या लेवलवर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं काम तुम्हाला करायला मिळतं, पाहायला मिळतं. आणि त्यामुळे मला वाटतं वर्ल्ड वाईड खूप सोपं झालं आहे आता घर बसल्या. आता मी का दहा पावलं चालून थिएटरपर्यंत जाऊ अशी लोकांची मानसिकता झाली आहे. मी त्याचं समर्थन करत नाही, लोकांनी थिएटरमध्ये जावं, तिथे जाऊनच फिल्म्स पाहाव्या. पण काही ज्या फिल्म्स आहेत ज्या काही कारणांमुळे नाही आपल्याला पाहता येत किंवा काही ज्या इंग्लिश मूवीज आहेत आपण नाही थिएटरमध्ये जाऊन पाहू शकत, तर त्या आपल्याला घर बसल्या वर्ल्ड वाईड मूवीज ज्या पाहता येत आहेत, तर त्या बाबतीत मला कौतुकच वाटतं या ओ टी टी प्लॅटफॉर्मचं आणि धन्यवाद देईन मी, कारण मी स्वतः खूप पाहते ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवरच्या सगळे कार्यक्रम.
नक्कीच या सगळ्या क्षेत्रांची आवड असणारी.
आणि आणखीन एक मला ॲड करायला आवडेल की मला प्रचंड आदर आहे की जे पाचशे रुपयाचं तिकीट काढून थिएटर्समध्ये जातात आणि जे नाटक बघतात किंवा सिनेमा बघतात, अशा लोकांबद्दल मला प्रचंड आदर आहे, अभिमान आहे आणि हे लोकांनी करायलाच हवं, कारण ही माध्यमं जगणं गरजेचं आहे.
नक्की नक्की. नाही, मला मला आता हा या मुद्द्यावरून तुझ्या ना मला एक आठवलं, मी वेगळा प्रश्न खरं तर विचारणार होतो, पण आता तुझ्या या मुद्द्यावरून मला आणखीन एक विचारायचं असं आहे की थिएटर्समध्ये लोक येत नाहीत अशा पद्धतीची बोंब आपण आजपर्यंत खूप वेळा ऐकतो. मग ती चित्रपटांच्या बाबतीमध्ये पण आपण ऐकतो, नाटकांच्या बाबतीमध्ये पण ऐकतो. अनेक नाटकांच्या बाबतीमध्ये नाटकाचे निर्माते, दिग्दर्शक, काय काय वेळेला स्टार्स हे सांगत असतात की थिएटर्सपर्यंत या, थिएटरमध्ये लोक येत नाहीत, हल्ली कोण बघतंय नाटक, कोण नाटक बघायला जात नाही, अशा पद्धतीच्या कमेंट्स म्हणा किंवा अशा पद्धतीची स्टेटमेंट्स आपण अनेक वेळेला अनेक ठिकाणाहून ऐकतो. तू एक थिएटर आर्टिस्ट आहेस, एक्सपिरियन्स काय आहे, तुला काय वाटतं आणि तू या सगळ्याकडे कसं पाहतेस?
सी, तुमचं तुमचा विषय उत्तम आहे, तुमचं तुम्ही सुंदर पद्धतीने प्रेझेंटेशन करताय, हे सगळं तुमच्यापर्यंत ठीक आहे, पण मला नाही वाटत की प्रेक्षक येत नाहीत. माझ्या संजय छाया नाटकाचे आज दोनशे अडतीस प्रयोग झाले.
वा.
दोनशे अडतीस हा पल्ला गाठणं, हो मान्य आहे की आमचं प्रोडक्शन हाऊस चांगलं आहे, दिलीप जाधव जे आहेत ते खूप उत्तम प्रकारे नाटक चालवतात, नंबर वन प्रोड्युसर आहेत, पण असे सुद्धा अनेक नाटकं आहेत की जी अनफॉर्च्युनेटली नाही चालली, तर मग त्याच्यासाठी काय वेगळी स्ट्रॅटेजी आखता येईल का याचा विचार होणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचताय का? जसं मला सांगायला आवडेल की मी अनहद नाद, अनहर्ड साऊंड्स ऑफ युनिव्हर्स नावाचं एक नाटक करत होते, तर त्या नाटकामध्ये आम्ही कला उद्योजकता हा एक ही एक कॉन्सेप्ट राबवली.
हो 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 हो
त्याच्यामध्ये आम्ही स्वतः प्रेक्षकांना कॉन्टॅक्ट करायचो, त्यांना जाऊन भेटायचो, त्यांना नाटकाची कॉन्सेप्ट सांगायचो आणि त्यांना थिएटरपर्यंत घेऊन यायचो. त्यांच्याकडनं म्हणजे तिथल्या तिथे त्यांना जाऊन आम्ही तिकीट त्यांना तीनशे रुपयाचं तिकीट द्यायचो आणि ते शो लावायचो. सो आम्हाला माहिती होतं की आमच्या नाटकाला एक साधारण शंभर ते दोनशे प्रेक्षक येणार आहेत, हे कन्फर्म असायचं. त्यांचा गल्ला, त्याचे पैसे आमच्याकडे ऑलरेडी असायचे. सो ही पण एक पद्धत आहे. मला वाटतं आपण जरा मार्ग वेगळे करून बघितले ना तर ते होणार आहे. पण या जसं मी आता संजय छाया करते, मी यापूर्वी सोबतीने चालताना करत होते, आधी बसू मग बोलूचे अडीचशे प्रयोग झालेत. सो झालेले आहेतच ना आणि होतातच आहेत. खूप सुंदर सुंदर नाटकांचे छान प्रयोग होत आहेत आणि त्याला अतिशय उत्स्फूर्त दाद प्रेक्षक देत आहेत. तुम्ही उत्तम, तेच म्हणेन मी परत, उत्तम कॉन्टेंट द्या, उत्तम नाटक सादरीकरण करा, तर प्रेक्षक येतात आणि प्रेक्षकांना ते हवं आहे, त्यांना पाहायचं आहे. आणि मला असं वाटतं की हो, तरुण पिढीला थोडंसं त्यांना कॉन्सेप्ट सांगून त्यांना थिएटरपर्यंत आणणं सध्याच्या काळात थोडं अवघड आहे. कारण जसं मी म्हटलं की मला बेडरूममध्ये ए सी लावून मला टी व्हीसमोर बसून जर सगळं दिसतंय तर का. आणि जास्त प्रयोगाला येतात ते वृद्ध, वयोवृद्ध जे ज्यांचे ग्रुप्स असतात ना ते जास्त दिसतात मला येताना. त्यामुळे हे सत्य आहे की तरुण पिढीला जरा आणणं हे आहे, हे चॅलेंज आहे.
ते सिनेमाच्या बाबतीमध्ये पण तेच होतं. म्हणजे सिनेमाच्या बाबतीमध्ये पण आपण ही ओरड नेहमी ऐकतो. <clears throat> थिएटर मिळणं किंवा प्राईम टाईम मिळणं वगैरे हा सगळा भाग वेगळा आहे, म्हणजे तो आहेच, पण त्याहीपेक्षा असे चित्रपट नाही आहेत की आता जसं की बाई पण भारी देवासारखी मूव्ही आपण सगळ्यांनी बघितली किंवा बालगंधर्वसारखा चित्रपट आपण बघितला, त्याच्या अगोदरचे अनेक टाइमपाससारखी आपण मूव्ही बघितली. आपण या सगळ्या ज्या मूव्हीज आहेत, हे सगळे मराठी चित्रपट जे आहेत हे प्रेक्षकांनी एन्जॉय केले.
हम्म.
<clears throat> ओसंडून थिएटर्स वाहिली, अनेक ठिकाणी त्याचे म्हणजे तिकिटे मिळत नाहीत अशी कंडिशन्स निर्माण झाली.
हो.
तर सिनेमांच्या या सगळ्या गोष्टीकडे तू कसं पाहतेस, किंवा एक अभिनेत्री आहेसच पण एक प्रेक्षक पण आहेस, तर या सगळ्याकडे कसं पाहतेस?
हम्म. मला तुमचा प्रश्न नाही कळला म्हणजे.
थिएटर जसं तू आता म्हटली की थिएटर जसं अशा पद्धतीनं काहीतरी वेगळे गोष्टी करायला पाहिजेत, सिनेमांच्या बाबतीमध्ये काय करायला पाहिजे, कारण तोही पार्ट आहेच जो महत्त्वाचा आहे.
हो, नक्कीच. आणि सिनेमांच्या बाबतीमध्ये प्रमोशन ही तर अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आता खास त्या प्रमोशनसाठी वेगळं बजेट ठेवलं जातं आणि वेगवेगळी माध्यमं जसं चला हवा येऊ द्या किंवा हसताय ना सारखे आता नवीन नवीन माध्यमं तयार झालेली आहेत की त्याच्यातून प्रमोशन होतं आहे. आपल्या काय म्हणतात रील्सच्या माध्यमातून जे डान्स स्टेप्स वगैरे आता सध्या नवीन प्रमोशनचे फंडे एक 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 सो ते करतातच आहेत आहेतच.
हो, एक्झॅक्ट.
पण आता आणखीन काय करता येईल याच्यावर जरा विचार आणखीन करायलाच हवा आहे. पण असं नाही आहे की ते पोहोचत नाही आहे, पोहोचतंय. फक्त प्रेक्षकांनी जरा उठून जरा जागरूक होणं आणि जरा सपोर्ट करणं गरजेचं आहे असं मलाही वाटतं. पण हल्ली ही पण मानसिकता दिसून येते की ठीक आहे ना, आत्ता नाही झाला तर एक दोन तीन महिन्यांनी येईलच ओ टी टीला, तेव्हा बघू, अशी एक मानसिकता बळावत चालली आहे हे मी मान्य करते. कारण माझ्याच आसपासचे काही मित्रमैत्रिणी बोललेत की ठीक आहे ग, आम्हाला आता थिएटरला नाही जमलं बघायला, पण आम्ही आता ओ टी टीवर येईल तेव्हा बघू.
तर ते तशा पद्धतीने करायला पाहिजे.
याच्यावर काहीतरी हो खरंच आहे की व्हायला हवंय.
हां, दुसरी गोष्ट अशी आहे की आत्ता आपण या संदर्भात अगो अगोदर मी तुला प्रश्न विचारला होता, आत्ताची जी पिढी आहे जी ट्रेंडिंगमध्ये येऊ पाहतीये, दोन गोष्टी असतात जेव्हा तुम्ही स्क्रीनवरती दिसता. एक तुमचं सौंदर्य किंवा तुमचं दिसणं, तुमचा ॲपिरन्स, आणि दुसरी गोष्ट असते तुमचा अभ्यास, की तुम्ही या याच्या अमुक एक क्षेत्र म्हणजे तुमचं थिएटर असेल म्हणा किंवा तुम्ही अभिनय म्हणून करत असाल तर अभिनयातलं तुमचं कौशल्य म्हणूया आपण, एक्सपिरियन्स म्हणूया, तुम्ही किती रियाज केलाय हा एक पार्ट त्याच्यामध्ये.
हम्म. करेक्ट. हम्म. हम्म.
तर ह्या दोन पार्टमध्ये ना आत्ताची पिढी जी आहे, नवीन मुलं जी आहेत ती थोडीशी कन्फ्यूज दिसतात. कारण का तर त्यांना असं वाटतं की मी स्क्रीनवरती छान दिसले किंवा छान दिसलो, स्टाईल्स केल्या की काम झालं, मला अभ्यासाची काय गरज आहे.
हम्म.
कारण तशा पद्धतीनं, कारण काय होतं की दिसण्यावरती व्हायरल झालेली रील्ससुद्धा आपण बघतो की ज्याला लाखोंमध्ये व्ह्यूज मिळतात.
करेक्ट.
पण ह्याचा जो सगळ्याचा बेस आहे तो बेस कुठे वाटतो आणि ह्या सगळ्यांनी कुठे कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे असं वाटतं जर लाँग टर्म या क्षेत्रात टिकायचं असेल?
सातत्य. सातत्य अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे आता जसं मला सांगायला आवडेल की मी रोहिणीताईंना काम करताना बघितलंय, रोहिणी हट्टंगडी.
त्या वयाच्या कितव्या वर्षापासून ते आजपर्यंत इतक्या वर्षापर्यंत त्या काम करतायत. खरंच त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे की त्या कुठलंही काम हाती आलं की एखाद्या लहान मुलाच्या हातात जसं एक पुस्तक पडावं, वाचनाची आवड असणाऱ्या मुलाच्या हातात, की त्या धडधड स्क्रिप्ट वाचणार. त्यांची ती कामाविषयीची निष्ठा मला खूप भावते. सो शी is like की मला काहीतरी नवीन शिकायचं आहे. आज या वयात त्या बाईला असं वाटतंय की मी काहीतरी नवीन शिकावं. मी निर्मिती ताई, निर्मिती सावंतसोबत काम करते.
हो,
ती बाई प्रत्येक प्रयोग म्हणजे प्रत्येक प्रयोग हे तिच्यासाठी एक काय म्हणता येईल की ती इतक्या निष्ठेने ते काम करते की ते एक वाक्य आहे आमच्या नाटकामध्ये, त्या पर्टिक्युलर त्या वाक्याला तिच्या डोळ्यात, आज दोनशेच्या वर प्रयोग झाले आमच्या नाटकाचे, तिच्या डोळ्यात करेक्ट त्या वाक्याला पाणी असतं. आणि मी साक्षीदार याची, कारण मी स्टेजवर असते आणि मी तिचं ते वाक्य मी बघत असते. ही शपथ, आज नाटकाला जास्त प्रेक्षक नव्हते तरीसुद्धा या बाईच्या डोळ्यात पाणी आहे आणि आज तुडुंब प्रतिसाद आहे तरी त्या बाई, म्हणजे तिला समोर कोण बसलंय, प्रेक्षक आहेत नाही याचा फरक पडत नाही निर्मिती ताईला, पण ती त्या एकनिष्ठेने सातत्यपूर्ण पद्धतीने अभ्यास जे काही असेल तिचं ते संपूर्ण हंड्रेड पर्सेंट पणाला लावून ती ते काम करते. हे जे आहे ना, ही जी जिद्द आहे तुमची किंवा तुम्हाला काम करायचंय, ही जी भूक म्हणतो आपण, हे म्हणजे हॅट्स ऑफ आहे याला, या मोठ्या लोकांकडनं हे शिकण्यासारखं आहे. आणि मोठं आपण तेव्हाच होतो, आपल्याला या क्षेत्रामध्ये टिकून राहायचं असेल, आपल्याला स्वतःशी सतत सातत्य ठेवावं आणि सतत डोळे उघडे ठेवून चौफेर तुम्हाला आसपास काय चाललंय हे बघता यावं आणि त्यासोबतच आपल्या आत काय चाललंय ह्याची सुद्धा जाणीव. म्हणून मी सतत सतत मी मी रोजच्या रोज डायरी लिहिते, आज मी काय नवीन शिकले, आज मला काय नवीन मिळालं. तर मला असं वाटतं की डायरी लिहिणं, प्रचंड आत्मविश्वास, इच्छाशक्ती या गोष्टी तर आहेतच, या तुम्हाला या तुम्हाला ड्रायव्हिंग फोर्स आहेत तुमच्या, तर तुम्हाला पुढे न्यायला सतत मदत करत राहतात.
पुश करतच राहा.
आणि ऑब्झर्वेशन, मोठ्या लोकांचा सहवास आणि त्यांना सतत पाहत राहणं ही खूप म्हणजे हे खरंच तुम्ही आत्मसात केलं ना तर तुम्हाला कोणीच पुढे जाण्यापासून रोखू शकत नाही.
आणि पॅशन, मला वाटतं की प्रचंड पॅशन, म्हणजे अस्वस्थपणे जो असतो ना आपल्यातला, की हे हां
पॅशन, पॅशन, आ काय काय ते म्हणजे ते ते काय तो फोर्स असेल जो तिला आज या वयात सुद्धा या वंदना गुप्ते म्हणा, निर्मितीताई म्हणा, या स्टेजवर काम करताना म्हणजे आपण मंत्रमुग्ध होतो की एक काय आहे त्यांच्यामध्ये, ते एक म्हणतात नटराजाचा आशीर्वाद आहे किंवा काय म्हणतात, पण तिच्यात ते जे काय आहे ना ड्रायव्हिंग फोर्स जे तिला ते करायला भाग पडतं किंवा तू ते अमेझिंगच आहे, म्हणजे <laughs> त्याला शब्दच नाही आहेत.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. खूप छान वाटलं योगिनी की आपण वेगवेगळ्या विषयांवरती गप्पा मारल्यात आज खरं तर, आणि आपण इन जनरल पण असं कधी बोललो नव्हतो ॲक्च्युली.
हो <laughs> नाही बोललो. आणि आणि इवन मी असं पण इंटरव्ह्यूजमध्ये मी स्वतःविषयी सांगितलंय, मी काय केलंय, मी असं केलंय तसं केलंय सांगितलंय, पण अशा विषयांवर मी पण पहिल्यांदाच बोलले.
<laughs>
त्यामुळे प्रशांत दादा तुझ्याशी बोलताना मला खूप मजा आली यार, मस्त वाटलं.
वा, <laughs> thank you so much. आणि आपण अंतिम टप्प्यामध्ये आहोत, त्यामुळे प्रथा असते आपल्या सगळ्या, तू पण एक अँकर आहेस चांगली, त्यामुळे आपण शेवटी शेवटी आपण विचारतो की काय वाटतं तुम्हाला किंवा काय सांगाल तर तुम्ही पण आता सांगा की
<laughs> हो हां. <laughs> ऐ गं. माझ्या खुललेल्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळत असेल मी किती खुश आहे. मला खूप छान वाटलं, खूप सकस चर्चा झाली आपल्यामध्ये आणि अशी होणं खूप गरजेचं आहे. आणि अ, अ, अशा चर्चांमधूनच एकमेकांशी बोलूनच आपल्याला छान काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि मला प्रत्येक वेळेस शिकायला खूप आवडतं.
एक्झॅक्टली. वा, त्यामुळे तुझ्यातली विद्यार्थिनी तू जागृत ठेवलेली आहेस काय.
त्यामुळेच अ, छान वाटलं दादा तुझ्याशी. येस, ती कायम आहे आणि आयुष्यभर राहणार आहे. <laughs> हे मी मोठ्या लोकांकडूनच शिकले आहे.
Yes, thank you so much Yogini, तू आलीस आणि खूप छान गप्पा मारल्यास आमच्या गप्पा बिप्पा.
<laughs>
खरं तर गप्पा बिप्पा ह्या हे नावच अशासाठी आम्ही ठेवलंय की त्या गप्पा बिप्पाच वाटल्या पाहिजेत लोकांना.
हा हा करेक्ट. आणि तू खूप छान ग, म्हणजे तू छान प्रश्न विचारतोस आणि तू छान असं गुंतवून ठेवतोस, प्रेक्षकही गुंतून राहतात आणि मलाही बोलताना फार तुझ्याशी खूप कम्फर्ट झोन मध्ये मजा आली.
<laughs> Thank you.
Thank you so much.
Yes, thank you, thank you so much. तू आलीस आणि खूप छान गप्पा मारल्यास त्यासाठी अगदी मनापासून आभार.
Thank you, मलाही छान वाटलं. धन्यवाद.
गप्पा बिप्पाच्या आजच्या कार्यक्रमात मी इथेच थांबतोय. मात्र पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत एका वेगळ्या सेलिब्रिटीला आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.